विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. चिपळूण पोलिसांना एक निवेदन विश्व हिंदू परिषदेतर्फे देण्यात आलं. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की राहुल गांधी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्यांनी सभागृहामध्ये केलेलं भाषण यामुळं हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असल्याचं विश्व हिंदू परिषदेनं स्पष्ट निवेदनात म्हटलं आहे.
आता मगाशी आमच्या उदय चित्रेंनी सांगितलं, हे विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी काम करतात आणि हे विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी काम करतात. हिंदू म्हणून त्यांनी जे सभागृहामध्ये, म्हणजे लोकसभेच्या सभागृहामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे, याचा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी पहिल्यांदा चिपळूण मंडळाच्या वतीनं मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीनं केवळ समाजात भावना भडकवून हिंदूंना दृष्टी ठरवून हे देशाचं कल्याण करण्याची त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका सत्य परिस्थिती आज जनतेसमोर आलेली आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला अशा पद्धतीनं ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी भाषणं केली त्याचा उल्लेख आज त्यांच्या वक्तव्यातून आलेला आहे. या सगळ्याचा आम्ही निषेध करतो आणि म्हणून त्याचं प्रशासनाला या गोष्टीची जाण असावी, प्रशासनाला या गोष्टीची जनता जागरूक आहे ह्या भूमिकेतनं आज पोलिसांना, चिपळूण पोलिसांना आणि DYSPना आणि SPना आम्ही आज त्याचं निवेदन दिलेलं आहे.
राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी आत्ता परवा संसदेत जे भाषण केली त्याच्यामध्ये हिंसा, भीती ही हिंदू धर्मीय लोक पसरवतात वगैरे, हिंदू धर्माच्या विरोधात त्यांचं बरंच भाषण त्या निमित्तानं झालं. त्याच्यामुळे त्याला विरोध करण्यासाठी 60 मिनिटाचं त्यांचं भाषण होतं, त्यात त्यांनी हिंदूंना टार्गेट केलेलं होतं. माननीय पंतप्रधानांनी सुद्धा हे गंभीर विषय आहे याची नोंद 1 मिनिटात तिथे उभं राहून लगेच त्यांनी सांगितली. तर ह्याच्यासाठी संपूर्ण अखिल भारतभर याचा आम्ही निषेध करतो. ह्या निषेधासाठी आम्ही इथे आलोत आणि त्यांच्यावर एक तक्रार दाखल होऊन जास्तीत जास्त कलमं त्यांना लावून त्यांना योग्य ते शासन व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.